Watul गावावर आधारित काव्य लघुपट रविवार एकोणीस मे रोजी मान्यवरांच्या हस्ते प्रदर्शित करण्यात आला. हा लघुपट गावातील निसर्गसंपदा, समाजजीवन, संस्कृती आणि परंपरा यांचे दर्शन घडवतो. या लघुपटाचे अनावरण एका भव्य समारंभात करण्यात आले असून गावातील ग्रामस्थ व मान्यवर उपस्थित होते. या काव्य लघुपटाला संगीतकार प्रणय शेट्टे, अभिनेते अनिल सुतार नेवाळकर, उद्योजक विश्वास चव्हाण, watul प्रशालेचे मुख्याध्यापक कामत सर, मुंबई असोसिएशनचे प्रशिक्षक बाळकृष्ण चव्हाण यांनी आपले विचार मांडून शुभेच्छा दिल्या. हा लघुपट गावासाठी मौल्यवान खजिना असून watul गावासाठी आणि त्यांच्या समृद्ध वारशासाठी एक मौल्यवान ठेवा. हा गावातील लोकांना एकत्र आणण्यासाठी आणि गावच्या संस्कृतीचा अभिमान बाळगण्यासाठी मदत करेल. तसेच या लघुपटामुळे watul गावचे निसर्ग सौंदर्य व पर्यटन जगभर पोहोचवण्यास मदत होणार आहे. या काव्य लघुपटाचे कवी व दिग्दर्शक watul गावचे सुपुत्र विराज चव्हाण यांनी आपल्या मनोगतातून या लघुपटाचा प्रवास लोकांसमोर मांडला व ज्यांनी या लघुपटाला मदत केली त्या सर्वांचे त्यांनी आभार मानले. या लघुपटाचे छायाचित्रीकरण watul गावचे सुबोध वळंजू यांनी केले आणि संगीत प्रणय शेट्टे आणि कवितेला आवाज अनिल सुतार यांनी दिला आहे. हा काव्य लघुपट तुम्ही सुपर सुबोध या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. अशाच दमदार बातम्यांसाठी मुंबई आउटलुकला सबस्क्राईब करा.